डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मान्सूनची वाटचाल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा मे दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मान्सूनच्या स्वभावावरती आणि वाटचालीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मान्सूनची वाटचाल. कधी वाटचाल मंद, कधी जोराने पळत असतो मान्सून. कधी वाटचाल मंद, कधी जोराने पळत असतो. कितीही अंदाज घेतला तरी मान्सून लपाछपी खेळत असतो. कितीही अंदाज घेतला तरी मान्सून लपाछपी खेळत असतो. मान्सून लपाछपी खेळत असतो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. कधी वाटचाल मंद, कधी जोराने पळत असतो. कधी वाटचाल मंद, कधी जोराने पळत असतो. कितीही अंदाज घेतला तरी मान्सून लपाछपी खेळत असतो. कितीही अंदाज घेतला तरी मान्सून लपाछपी खेळत असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. मोसमी असला तरी त्याचे बेमोसमी वर्तन असते. मोसमी असला तरी त्याचे बेमोसमी वर्तन असते आणि वेधशाळांच्या अंदाजांचे मान्सूनच्या तालावर नर्तन असते. वेधशाळांच्या अंदाजांचे मान्सूनच्या तालावर नर्तन असते. मान्सूनच्या तालावर नर्तन असते. नर्तन नाच. हा मान्सून वेधशाळेच्या अंदाजाला नाचवतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. मोसमी असला तरी त्याचे बेमोसमी वर्तन असते. मोसमी असला तरी त्याचे बेमोसमी वर्तन असते आणि वेधशाळांच्या अंदाजांचे मान्सूनच्या तालावरती नर्तन असते. वेधशाळांच्या अंदाजांचे मान्सूनच्या तालावरती नर्तन असते. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. मोसमी असला तरी त्याचे बेमोसमी वर्तन असते. मोसमी असला तरी त्याचे बेमोसमी वर्तन असते आणि वेधशाळांच्या अंदाजांचे मान्सूनच्या तालावरती नर्तन असते. मान्सूनच्या तालावरती नर्तन असते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव मान्सूनची वाटचाल.
कधी वाटचाल मंद कधी जोरात पळत असतो. कधी वाटचाल मंद कधी जोरात पळत असतो. कितीही अंदाज घेतला तरी मान्सून लपाछपी खेळत असतो. कितीही अंदाज घेतला तरी मान्सून लपाछपी खेळत असतो. पुढचं शेवटचं आणि दुसरं कडवं. मोसमी असला तरी त्याचे बेमोसमी वर्तन असते. मोसमी असला तरी त्याचे बेमोसमी वर्तन असते आणि वेधशाळांच्या अंदाजांचे मान्सूनच्या तालावरती नर्तन असते. वेधशाळांच्या अंदाजांचे मान्सूनच्या तालावरती नर्तन असते. मान्सूनच्या तालावरती नर्तन असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मान्सूनची वाटचाल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.